मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन क शैक्षणिक संपादणूक, एकूण गुण त्रेचाळीस. एक. विषयनिहाय विद्यार्थ्यांची अध्ययन निष्पत्ती साध्यता. आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची सर्व इयत्तांनुसार इंग्रजी, गणित व मराठी या विषयांची अध्ययन स्तर स्थिती उत्तम आहे. तीन. स्वच्छता मॉनिटर. मागील शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये स्वच्छता मॉनिटर या उपक्रमाची अंमलबजावणी प्रभावीपणे करण्यात आली. विविध व्हिडिओद्वारे विद्यार्थ्यांना प्रेरित करून महत्त्व पटवून देण्यास सांगण्यात आले. विद्यार्थ्यांना आपल्या शेजारी रस्त्यावर घाण होऊ नये याकरिता स्वतःपासून सुरुवात करत इतरांना विविध उदाहरणातून पटवून दिले. उपक्रमास मोठ्या प्रमाणात यावर्षीही उत्साहात अंमलबजावणी सुरू आहे. चार. राज्य पातळीवरील स्पर्धा परीक्षांमधील यश. आमच्या शाळेतील बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी राज्य पातळीवरील प्रज्ञाशोध परीक्षेत गुणवत्ता यादीमध्ये येण्याचा मान पटकाविला आहे. पाच. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक अध्ययनासाठी केलेले प्रयत्न तसेच शालेय स्तरावरील विविध स्पर्धांचे आयोजन. आमच्या शाळेत अध्ययन अक्षम विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र वैयक्तिक अध्ययन केले जाते. याशिवाय वेगवेगळ्या जयंत्या, पुण्यतिथ्या, सण यावेळेस विद्यार्थ्यांमध्ये सभाधीटपणा यावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम, वक्तृत्व व वादविवाद स्पर्धा इत्यादींचे देखील आयोजन केले जाते. सहा. शालेय विद्यार्थी उपस्थिती प्रमाण. शालेय विद्यार्थी उपस्थितीचे प्रमाण हे नेहमी नव्वद टक्केपेक्षा जास्त असते. महिनाभर उपस्थित राहणाऱ्या विद्यार्थ्याला महिन्याच्या शेवटी स्टुडंट ऑफ the month हा पुरस्कार देखील दिला जातो. सात. वैज्ञानिक दृष्टिकोन व भारतीय सांस्कृतिक वारसा. भारतीय सांस्कृतिक वारशाचे जतन करण्यासाठी आमची शाळा नेहमीच कार्यशील असते. त्यासाठी शैक्षणिक वर्षात येणारे सर्व सण शाळेमध्ये साजरे केले जातात. यामध्ये बालदिंडी, रक्षाबंधन, गोपाळकाला, दिवाळी, पोळा, गणेशोत्सव, नाताळ, रमजान ईद इत्यादी सर्व सणांचा समावेश आहे. याद्वारे विद्यार्थ्यांमध्ये जातीभेद नाहीसा होऊन भारतीय एकीची भावना आणि आपला प्राचीन सांस्कृतिक वारसाही पुढे जाण्यास मदत होते. याचबरोबर वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत करण्यासाठी पुरेपूर वाव आमच्या शाळेत दिला गेला आहे. यासाठी विद्यार्थ्यांना दररोज परिपाठामध्ये सामान्य ज्ञानावर आधारित कुतूहलात्मक प्रश्न उत्तरे हा उपक्रम आम्ही राबवतो. आठ. विद्यार्थ्यांच्या भाषा विषयक क्षमतांची स्थिती. यामध्ये विद्यार्थ्यांच्या भाषण क्षमता, वाचन क्षमता, लेखन क्षमता आणि गणितीय क्षमता यामध्ये आमच्या शाळेची स्थिती ही उत्तम आहे.
नऊ. क्रीडा क्षेत्रातील नैपुण्य. आमच्या शाळेतील मोठ्या गटातील मुलांनी मागील वर्षी तालुका स्तरावर खो खो या स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला होता. दहा. अध्ययन संपादणूक पातळी स्तर. आमच्या शाळेतील मागील वर्षातील अध्ययन संपादणूक स्तर हा सत्तर टक्केपेक्षा जास्त आहे. अकरा. विविध विद्यार्थी योजना. शासनाच्या नियमानुसार व ध्येय धोरणानुसार विद्यार्थ्यांना विविध शासकीय योजना, शिष्यवृत्ती लाभ देण्यात येतो.